पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलू नये. आपले हे चौथ्या अभंगातलं पहिलं चरण चिंतन चालू आहे. मागच्या दोन पाठामध्ये भावेविन भक्ती, भाव आणि भक्ती यांचं याचा कार्यकारण भाव काय आहे तो आपण सांगितला. त्याचप्रमाणे भक्ती आणि मुक्ती याचा कार्यकारण भाव कसा आहे हे आपण आता या ठिकाणी चिंतन झालेलं आहे. आता बळेविन शक्ती, बळेविन शक्ती बोलू नये या पदावरती आज आपल्याला चिंतन करायचं आहे. तर बळेविन शक्ती याचा अर्थ बळ असेल तर शक्ती आहे की नाही याविषयी माणसाने बोलावं. बलच नसेल तर ती शक्ती काय सांगता येईल तुम्हाला. तर बल आणि शक्ती, शक्ती याचा अर्थ आहे सामर्थ्य. बल शब्दाचा अर्थ आहे सामर्थ्य. आणि शक्ती म्हटलं की आपल्या डोक्यात एकच येतं का शरीर म्हणजे शारीरिक शक्ती, शरीरामध्ये शक्ती असेल तर तर आपण त्याला शक्ती असं म्हणतो. तर शरीरातील शक्ती म्हणजे शक्ती असं नाही, तर शक्ती म्हणजे बल. आणि बळ ही गोष्ट अनेक ठिकाणी आहे. सर्वत्र बळ हा बळ हे सर्वत्र आलेलं आहे. ते शरीरामध्येच बळ आहे अशातला भाग नाही. तर बल शब्दाचा अर्थ आहे बलते विपक्षान हंती इति बलम, म्हणजे ज्याच्याकडे सामर्थ्य आहे ते त्याच्या विरोधी जी गोष्ट असते त्याला काय केलं जातं, हनन केलं जातं, त्या त्याला जिंकलं जातं, त्याला बल असं म्हणतात. म्हणजे बल ते विपक्षान, दुसरं याच्या विरुद्ध जे बळ असतं ते वापरलं जातं. जे जे बल असतं ते बल कशाकरता वापरायचं असतं, दुसरं जे समोरचं आहे त्याला हरण करण्याकरता, त्याला जिंकण्याकरता, आणि म्हणून असं ते बळ असतं. तर बल शब्दाचे एक नाही तर जसे सत्तावीस अर्थ आहेत बल शब्दाचे, अनेक रूपाने आले आहेत. बल म्हणजे सैन्य पण आलंय. गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे अपर्याप्तम तदस्माकम बलम भीष्माभिरक्षितम असं दुर्योधन म्हणतो. आणि त्या पांडवांचं सैन्य असं आहे पर्याप्तम पर्याप्तम इदम येशाम बलम भीमाभिरक्षितम, आमचं एवढं सैन्य आहे आणि ते भीष्माचार्याकडून संरक्षित आहे, आणि त्यांचं छोटं सैन्य आहे आणि ते भीमाकडून संरक्षित आहे, अभिरक्षितम. तर असा बल शब्द सैन्य या अर्थी आलेला आहे. आणि बल शब्द अनेक वेगळ्या वेगळ्या अर्थाने पण आलेला आहे. तर महाभारतामध्ये आपदधर्म सांगत असताना महाभारतामध्ये ते बल सांगत असताना पारिभाषिक शब्दामध्ये दहा प्रकारचे बल सांगितलेले आहेत. आणि दहा प्रकारचे बल सांगत असताना विद्याभिजन मित्रांनी बुद्धी सत्वधनानिच तपस्सहाय वीर्यानी दैवंच दशमं बलम असे दहा प्रकारचे बल सांगितले आहेत. आणि ते बल म्हणजे त्यातलं सामर्थ्य. पहिलं बल सांगितलेलं आहे विद्या. विद्याबल, वंशबल, मित्रबल, बुद्धिबल, सत्वबल, धनबल, तपस्याबल, संघटन बल, सामर्थ्यबल आणि दैवबल. तर हे सर्व बल काय करत असतात? कामं करतात. मग ज्या काळामध्ये विद्येचं बल असतं त्या विद्येबलाने जे आता विद्यार्थी शाळेमध्ये पास अस पास होतात त्यांच्याकडे ते विद्येचं बळ असेल तर ते मार्क मिळू शकतात. त्याच्या विद्ये जर बळच नाही, विद्येची तिची तयारीच नाही, तर त्यांनी त्याचं सामर्थ्य शक्ती सांगण्यात काय अर्थ नाही. जर विद्येचं बळ असेल तर त्या विद्येतलं त्या विद्येतले सामर्थ्य किंवा शक्ती माणसाने सांगावी. जर त्या विद्येत बळच नसेल तर त्या विद्येमुळेच माणसं जसे अनेक डिग्र्या मिळवतात. मग आता वैद्यकीय बल असतं, इंजिनिअरिंगचं बल असतं किंवा अजून कायदेतज्ञ असतात, हे त्या विद्येतलं बल असतं. आणि ते बल काय करतं, ते ते कार्य पार पाडित असतं. मग ज्या ज्याच्या विद्येत बळ असतं तर त्यांनी त्या सामर्थ्याचं वर्णन करावं, ते त्याची महती गावी त्यांनी. पण त्याच्यात जर बळच नसेल तर मोठमोठे वाद पण जिंकले जातात. पूर्वीच्या काळात मोठमोठ्या विद्वानांचे वाद व्हायचे, आजही वाद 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 होतात, विद्येविद्येमध्ये वाद होतात. तर विद्येत बल असेल, त्याची विद्या जर चांगली सामर्थ्यशाली असेल त्याच्याकडं, तर त्यांनी विद्येचं बल सांगावं आणि प्रतिपक्षाला हरण करावं, असं एक विद्याबळ असतं. त्याचप्रमाणे दुसरं बल असतं वंशबल. आता त्याचा वंश जर धडाचा नाही, त्याची परंपरा धडाची नाही. पांडवांचा एक वंशवाद होता, राजे लोकांचा एक वंश, राजे राज लोकांचा एक वंश असतो, किंवा अनेक घराणे असतात, जसे मराठी आहेत, ब्राह्मण आहेत म्हणजे क्षत्रिय आहेत, ब्राह्मण आहेत, वैश्य आहेत, असे सगळे काय आहेत, परंपरा असतात. त्यांना ते एक वंश असतो, वंश परंपरा, त्याला कुल परंपरा म्हणतो. तर काही माणसाकडे ते वंशबलावरती कोणाचे लग्न जमतात किंवा कोणी राजे होतं, असे जे पद मिळतात काही वेळाला, तर त्याच्यात वंश असेल, वंशाची परंपरा असेल, तो वंश शुद्ध असेल तर त्या वंशाचं ते बळ ते ते काम करतं. पण जर त्याला वंशच नसेल तर ते वंशबळाचं काय सांगावं त्यांनी? वंशाचं बळ असेल तर त्यांनी वंशाचं वर्णन करावं. तात्पर्य बळ असेल तर ते बळेविन शक्ती बोलू नये. जर त्याच्याकडे बळ असेल तर ती शक्ती त्यांनी वर्णन करावं. तिसरी गोष्ट आहे मित्रबल. मित्रपरिवार असतो.
म्हणजे ज्याच्याकडे मोठा मित्रपरिवार असतो त्याला आपण संघट मित्र संघटना म्हणतो. अशी जर ज्याच्याकडे संघटना असेल तर त्या संघटनेच्या जोरावरती, मित्रबळाच्या संघटनेवरती तो काय करतो, तर जसं निवडणूक लढवायची असते किंवा काही युद्ध असतं म्हणा किंवा काय असतं, ते जे जे असतं त्या त्या काळात ते मित्रबल उपयोगात येतं. जर ज्याच्याकडे मित्र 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 संघटना असेल तर त्यांच्या मित्राचं बळ त्यांनी सांगावं. आता आपण अलीकडे पाहतो ना, पक्षाचे ते बरेच लोक असते त्यांच्याकडे मित्रबळ असतं किंवा काही त्या गुंडांच्या टोळ्या पण असतात, त्यांच्याकडे ते एक मित्रबळ असतं ते, आणि त्याच्यावरती ते काय मग ते त्या मित्रबलाच्या सामर्थ्याने ते कोणालाही बी काय करतात, आव्हान करतात, ये तुझ्याकडे पाहतो, तुला जिंकून दाखवतो. म्हणजे त्याला म्हणतात मित्रबल. असं हे संघटनेचं एक त्याचं बल असतं. आणि मग बुद्धिबळ, काही माणसं फार बुद्धिमान असतात, ते एक अभ्यास करताना पण दिसत नाहीत, काही काम करताना पण दिसत नाहीत. जसे आता मोठमोठे वकील असतात किंवा मोठमोठे सी ए असतात, तर त्या जशी त्या सी एची एखादी सही असते किंवा ते वकील असतात, तर त्यांच्याकडे एक बुद्धिबळ असतं आणि त्या बुद्धीच्या बलावरती ते एका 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 वाक्याची म्हणा किंवा एका एका पक्षाचा पक्षाचा विजय करून देणं म्हणा, तर त्या कालामध्ये त्याच्यावर ते एका एका दिवसाचे दहा दहा लाख रुपये घेतात. ते त्यांच्याकडे काय ते बुद्धिबळ आहे ना. बुद्धिबळ असल्याशिवाय कोणतंही शास्त्र असेल, वेदांतशास्त्र आहे, तर्कशास्त्र आहे, कर्मशास्त्र आहे, न्यायविषयक शास्त्र आहे, त्या शास्त्राकरता बुद्धी लागते. आणि बुद्धीचं बळ ज्याच्याकडे असेल तर तो सांगू शकतो मला हे शास्त्र कळलं, किंवा त्याच्या बुद्धिबळावरती तो अनेक मोठमोठे आपण जर पाहिलं तर मोठमोठे हे त्याला पूल निर्माण करतात, असे अनेक मोठमोठे कार्य कार्य असतात. त्या बुद्धीच्या बळावरती त्या गोष्टी होत असतात. आणि म्हणून ज्याच्याकडे बुद्धिबळ आहे त्यांनी जरूर त्या बुद्धीच्या बळाचं सामर्थ्याचं वर्णन करावं, लोकांना सांगावं, किंवा त्या बुद्धिबळा आपल्या बुद्धीच्या बलावरती जे जे कार्य आहेत ते ते कार्य पार पाडून दाखवावेत आणि मग त्यांनी त्याचं बुद्धिबळ सांगावं. मग बळेविन शक्ती बोलू नये. शरीरातलंच बळ असतं अशातला भाग नाही. शरीरामध्ये जर बळ असेल तर एखाद्या कुस्तीमध्ये तो विजय विजय प्राप्त करू शकतो. म्हणजे शरीरातलं बळ जसं आपल्या सगळ्यांच्या अनुभूत असतं तसं बुद्धीतही बळ असतं, विद्येचंही बळ असतं, असे काही बुद्धिबळ असतात, वंशाचंही बळ असतं. आणि दुसरं आहे सत्वबल. सत्वबल याचा अर्थ त्यातली ती सातत्य, सातत्य म्हणा किंवा सत्यपणा म्हणा, जे सत्व असतं त्यात प्रत्येकाच्यामध्ये सत्व असतं, तो सत्वाचं एक बल असतं. एखादं लाकूड पडलेलं असतं, मग ते जर त्याला माती लागली तर काय म्हणतात, यात काय राम नाही राहिला, यात काय शक्ती नाही राहिली. तर प्रत्येक पदार्थामध्ये, व्यक्तीमध्ये, वस्तूमध्ये एक सत्व असतं. तर ते सत्वच एक प्रकारचं काय असतं, बल असतं, आणि ते त्याचं कार्य पार पाडित असतं. आणि त्याप्रमाणे त्याला धनबल आपण म्हणतो, संपत्तीचं बळ असतं.
मग जसं माणसाला जर त्याच्याकडे शस्त्र असलं तर तो शस्त्राने त्याला काय होतं, बळ मिळतं. असा अगदी सड पातळ पतला मनुष्य जरी असला तरीसुद्धा तो एकटा एखाद्या घाटामध्ये, डोंगरामध्ये कुठेही जाऊ शकतो, त्याच्याकडे शस्त्र असतं. जसं त्याला शस्त्राने एक बळ तयार होत असतं तसं संपत्तीने काही खरेदी करू शकतो, कोणती वस्तू घेऊ शकतो, एखादी जागा घेऊ शकतो, कारण त्या संपत्तीचं बळ आहे ना. मग कोणतंही खरेदी करत असताना त्याला जर संपत्ती असेल आणि त्याच्याकडे संपत्तीचं भरपूर बळ असेल तर त्या संपत्तीच्या बलाचं त्यांनी वर्णन करावं किंवा ते कार्य करून दाखवावं. त्याला काय म्हणतात, धनबल म्हणतात, संपत्ती बल असं म्हणतात. सातवं बल असतं तपस्या बल. पूर्वीच्या कालामध्ये अशी तपस्या करायचे ते, तर ते कौशिक ऋषी होते आणि ते मोठी तपस्यावान होते ते. तर तपस्या ते मधुकरी मागायला जायचं होतं, थोडासा वेळ होता आणि म्हणून ते एका झाडाखाली बसले आणि झाडाखाली बसले, अंग टाकलं आणि त्यांच्या डोक्यावरती महाभारतामध्ये हे उदाहरण आलं आहे, त्या त्यांच्या डोक्यावरती वरून एक बगळी बसली होती आणि त्या बगळीने त्या ठिकाणी काय केलं, तिच्यावर ते देहधर्म केला, आपण त्याला विष्ठा टाकली. टाकल्यानंतर त्यांनी फक्त असं वर असं रागाने पाहिलं, ती बगळी जळून खाली पडली, ती बगळी जळून खाली पडली. आणि मग तो मधुकरी मागायला गेला. ओम भवती भिक्षांदी, ज्या दारात गेला त्या दारामध्ये बराच वेळ उभा राहिला, पण ती बिचारी माता माऊली काही भिक्षा घेऊन आली नाही. आणि मग त्या कौशिक ऋषीला फार राग आला आणि राग आल्यानंतर तिने त्याच्याकडं त्या पतिव्रताबाईकडं त्याने असं एकदम रागाने पाहिलं. ती पतिव्रताबाई म्हणली, महाराज मी काही बगळे नाही जळून जायला, मी माझ्या पतीची सेवा करीत होते आणि मी पातिव्रत माझा पातिव्रत्य धर्म मी यथोचित पाळलेला आहे, त्यामुळे ती बगळे नाही माझ्याकडे काही पाहू नका, माझं काही चुकलेलं नाही, मी माझ्या पतीची सेवा करीत होते आणि त्यामुळे मला थोडासा वेळ लागला. सांगण्यातलं तात्पर्य काय, असं तपाचं बल असतं एखाद्याकडे. त्या तपबलाने बऱ्याच वेळा मंत्र सामर्थ्याने एखाद्या ते शत्रू मारतात. पूर्वीच्या काळातली गोष्ट होती. असं तपबल असेल तर त्या तपबलाच्या सामर्थ्याने तो काय करील किंवा काय करून दाखवील असे पुराणात अनेक प्रकारचे उदाहरण आहेत. जर त्याच्याकडे तपश्चर्येचं बल असेल बल असेल तर त्यांनी त्याचं वर्णन करून सांगावं, म्हणजे बळ असेल तर त्या शक्ती सांगावं त्यांनी, पण बळेविन शक्ती त्यांनी तिची शक्ती सामर्थ्य दाखवण्याचा प्रयत्न करू नये, असं एक तपस्याचं बल असतं. आणि मग संघटनेचं बल असतं. संघटनेचं सांगितलं मी आपल्याला, मोठी संघटना असते, त्याला आपण काय म्हणतो आता, जसं तर आपण इथं पाहतो की अनेक प्रकार गणपती मंडळ असतात किंवा ते बजरंग दल आहे, असे ते काय असतात ते बजरंग दल आहे, आता आपली शिवसेना आहे की किंवा आर एस एस आहे, मग अशा अनेक प्रकारचे त्या संघटना असतात मोठमोठ्या. तर त्याला काय म्हणतात ते संघटनेचं बल, असे त्याला संघटना बल असतं. ज्याच्याकडं असेल संघटना त्यांनी ते संघटनेचं ते सामर्थ्य सांगा, पण जर नसेलच तर त्यांनी ते बोलू नये. म्हणून माऊली म्हणतात बळे विन शक्ती बोलू नये. आणि सामर्थ्य म्हणजे आता ज्या सामर्थ्य काही एक प्रकारचं नसतं, माणसाकडे वेगळे वेगळे सामर्थ्य असतात. मंत्राचं असतं, जपाचं असतं, शक्तीचं असतं, बुद्धीचं असतं, सामर्थ्य कोणते पण असतं ना. तर ते पशुपक्षात पण असतं. आता विंचू असला, विंचात काय सामर्थ्य आहे? तिथं ठणका देते ते, केवढाही मनुष्य असला काही असला तर तो त्या माणसाला उलथं पालथंच करतो. बा ते ढेकून बारीक असतो एवढा एवढा, पण ते माणसाला असा चावला का त्याला उठून बस येते, उलथं पालथं करते मोठा पैलवान असला तरी. त्याला काय म्हणतात ते सामर्थ्य. म्हणजे एखाद्या किड्यात सुद्धा सामर्थ्य असतं, ते माणसाचा जीव घेतं. किडा जर उडाला आणि डोळ्यात गेला आणि डोळ्यात गेला, त्याचा डोळा सुजला, त्याचा डोळा दुखला, त्याचा डोळा फुटला, त्याचं जर गँगरिंग झालं तर माणसं पण मरतात ना त्यांनी. मग किड्याला पण क्षुल्लक समजायचं नसतं माणसाने. जर छोटासा एवढा एवढा किडा जर उडाला चुकून कशाने तरी उडाला आणि डोळ्यात जर जाऊन पाडला तर तो डोळ्याला सुद्धा काय करतो, इजा करून माणसाचा जीव घेऊ शकतो. म्हणजे किडा, मुंगी, ढेकून, विंचू, सर्प याच्यामध्ये सामर्थ्य असतं. आणि ते असं सामर्थ्याचं बल ज्याच्याकडे असेल तर त्यांनी जरूर त्या शक्तीचं वर्णन करावं. पण जर नसेल, सामर्थ्यच नसेल तर त्यांनी त्या बळेविन शक्ती बोलू नये असे. आणि शेवटी आहे दैवबलम. दैवचं माणसाचं काय असतं, दैवबल असतं. त्याला आपले मराठीमध्ये अशी म्हण आहे, आई म्हणले ज्याचं नशीबच चांगलं असतं तो त्यांनी मातीला हात लावलं तरी सोनं होतं, कारण ते दैवबल आहे त्याचं. त्याचं प्रारब्ध एवढं बलवान असतं की त्याला कुठे सहज जरी त्यांनी एखादा उद्योग केला तर त्याला भरपूर धन मिळतं, त्याला भर काय म्हणतात, त्याला विजय मिळतो. कुठेही गेला तर त्याला विजय प्राप्त होतो, किंवा एखाद्या वेळी त्याला अधिक मार्क पडून तो पास पण होऊ शकतो, एखादी नोकरी पण लागू शकते. दैव दैव सर्वत्र काम करतं ना, असं ते दैवबल असेल तर असं ते दैवबल असतं. एकूण जे बल आहेत हे संपूर्ण महाभारतामध्ये दहा प्रकारचे बल सांगितलेत आणि दहा प्रकारच्या बलापैकी एखादं बल असेल तर त्यांनी त्याच्या सामर्थ्याचं वर्णन करावं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात बळे विन शक्ती बोलू नये, जर बल असेल तर त्यांनी त्याचं सामर्थ्य सांगावं असं आहे. त्या ब ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सुद्धा त्या गणेश खंडामध्ये पस्तीस पस्तीस अध्याय पस्तीस यामध्ये अनेक प्रकारचे बलवर्णन केले आहेत. खूप मोठं वर्णन केले त्या कोशामध्ये त्याचं. पण तरी अबलस्य राजा बलम, बालस्य रुदनम बलम मूर्खस्य मौनम बलम तस्करस्य अनृतम बलम असे ते बल सांगितलेले आहेत. तर अबलस्य राजा बलम, एखादा गरीब असतो, त्याच्याकडे कोणती शक्ती नसते, कोणतं बल नसतं, मग त्याला काय, त्याला पर्याय काय असतो, तो कोर्टात जातो, कायद्याचं बल त्याला, त्याच्या पाठीमागे राजा असतो. म्हणजे जो आबल आबल माणसं असतात, दुर्बल माणसं असतात, तर दुर्बलाला बल कोणतं असतं, त्याच्याकडे कोणतंच बल नसतं. त्याच्याकडं ना बुद्धी नाही, ना धन नाही, ना वंश नाही, ना त्याला कोणतंच बल नसतं, त्याच्याकडं मित्र नाहीत, कोणतं बल नसलं तरी अबलस्य राजा बलम. राजा याचा अर्थ कायदा वगैरे शासन त्याच्या पाठीमागे उभं राहून त्याला अभय देतं. असे जे शक्तिहीन माणसं असतात, दीन दुबळे, त्यांना राजा हाच बल असतो. दुसरी गोष्ट बालस्य रुदनम बलम, लहान मूल काय नाही करू शकत ते, त्याच्याकडे एक बळ असतं मात्र, ते नुसतंच रडायला लागतं, ते इतकं रडतं ना त्या संपूर्ण घरातली माणसं उभी करतात. ते काय बल आहे ते, म्हणजे घरातली सगळी माणसं खूप शिकलेली असतात, खूप बुद्धिमानही असतात, तिथं काही बलाढ्य शक्तिमानही असतात, शक्तिमान आहेत, बुद्धिमान आहेत, वीर्यवान आहेत, सर्व आहे तिथं, धनही भरपूर असतं, पण ते सगळ्याचा बात करतं आणि ते एकटंच इतकं रडायला लागतं, त्यात ते लाडका असावं आणि एकुलते एक असावं, ते जर मोठमोठ्याने जर रडू लागलं तर त्या त्याच्या रडण्याच्या बलावरती ते सगळं घर उभं करतं. म्हणजे याचा अर्थ काय, ते लहान मुलाला बल कोणतं ते रुदनम हे त्याचं बल असतं ते, मग ते तो त्याचं सामर्थ्य दाखवतो त्या ठिकाणी. आणि मूर्खस्य मौनम बलम, असं आहे, एखादा मूर्ख मनुष्य असतो ना, त्यांनी कुठेही सभेत तिकडं तिकडं बोलू नये. जर त्यांनी मौन धरलं तर सर्वसाधारण माणसाला जसे हार घातले जातात आणि तो विद्वानाच्या पंक्तीत बसला तर त्याला हार घातला जातो. विद्वानाला जर दक्षिणा दिली तर त्या मूर्खाला पण दक्षिणा दिली जाते. पण जर का तो बोलला बोलला का संपला, त्याला काहीच मिळत नाही, उलट त्याचा मूर्खपणा बाहेर पडतो. म्हणून जी माणसं मूर्ख असतात किंवा अल्पबुद्धीचे असतात त्या माणसाला मौन हेच त्याचं मोठं बल असतं. आणि मूर्खस्य मौनम बलम आणि तस्करस्य अनृतम, ते चोर असतात, त्यांच्या इकडे एक गोष्ट असते, कोणतं, खोटं बोलणं हे त्यांच्यातलं ते बळ असतं. त्या विचारेल चोरांना कुठं झाले, ते म्हणले चोरी करायला, मग ते पकडले जायचे नाही का ते, <laughs> तसं नाही होत ना. मग जे तस्कर असतात तर त्यांचं बळ कशात असतं, ते खोटं बोलण्यामध्ये त्यांचं बळ असतं. क्षत्रियानाम युद्धम बलम, जे क्षत्रिय असतात त्यांच्यात युद्ध करण्याचं बळ असतं. आणि जे वैश्य असतात, वैश्यस्य व्यापारम बलम, वैश्याकडे बळ कोणतं असतं, व्यापार करणं हे त्याचं बल असतं. आणि भिक्षूनाम भिक्षाबलम, जे भिकारी असतात त्यांच्याकडे काय, त्यांच्याकडे घर नाही, त्यांच्याकडे संपत्ती नाही, त्यांच्याकडे ना मित्र नाही, त्याला कोणतंच बल नसतं. मग त्यांनी काय, भिक्षा मागून सुद्धा आज तर भिकारी असे आहेत की ते कोट्याधीश, ते काय बी एम डब्ल्यू गाडी काय त्या गाडीमध्ये फिरणारे भिकारी आहेत ते, त्यांच्या मोठमोठ्या संस्था असतात. म्हणजे भिक्षेत काय सामान्य बळ नसतं. आपण सुद्धा आत्तापर्यंत भिक्षा मागून परमार्थ केला तर भिक्षांदेहीचे पार्वती, याचा अर्थ काय, भिक्षेत एवढं बळ असतं ती माणसात ज्ञान आणि वैराग्य निर्माण करू शकतं असं आहे. मग भिक्षा जे भिक्षुकानाम काय आहे, भिक्षाबलम, आणि शूद्रानाम सेवाबलम. जी माणसं शूद्र असतात, शूद्र शब्दाचा अर्थ वगैरे आपण त्याला बहुतेक शूद्र शब्दाचा अर्थ त्याला काय म्हणतो तर आपण दलित वगैरे असे. शूद्र शब्दाचा अर्थ तसा नसतो. शूद्र शब्दाचा अर्थ आहे संस्कार पतित. जो संस्कारातून पतित झाला त्याला म्हणतात शूद्र. आणि त्याने काय करावं, जर त्यांनी सेवा केली तर त्या सेवेतून त्याला काही प्राप्त होत असतं. म्हणून क्षत्रियाचं बल युद्ध आहे, वैश्याचं बल व्यापार आहे, आणि भिक्षु भिक्षुकाचं बल भिक्षा हे बल आहे, आणि शूद्रांचं बल सेवा हे बल आहे. असे अनेक प्रकारचे बल आहेत. आणि हे बल जोपर्यंत तुमच्याकडे आहे तोपर्यंत त्या बलाचा वापर केला जातो. मग आता बल असतं. आता फलबल कल्पनेने जर विचार केला तर जे जे काही कार्य केल्या जातं त्या त्या कार्यामध्ये बल वापरल्याशिवाय कार्य होतं का? कोणतं छोटं मोठं कोणतंही कार्य घ्या, त्या कार्याच्या पाठीमागे ऊर्जा लागते का नाही, सामर्थ्य लागते का नाही? मग काय कुठं बुद्धीचं, कुठं शरीराचं, कुठं संपत्तीचं, कुठं विद्येचं, कुठं वंशाचं. आता हे जे वंशज असतात, आम्ही पंढरपूरला होतो त्या काळात ते मोठमोठे फडकरी असते, त्यांचे लहान लहान जरी मुलं आले तर लोक आम्हाला बाजूला बसायचे, त्यांच्या पाया पडायचे, त्यांना हार घालायचे, त्यांच्यात वंशबळ आहे ना. मग जे काही घडतं ते बल त्याच्याकडे कोणतं तरी बल असतं, किंवा जे कार्य घडतं त्याच्या पाठीमागे कोणतं तरी बळ असतं. बलाशिवाय कोणतंही कार्य पार पडता येत नाही. मुद्दा सांगायचा आहे, बल आहे पण ते वापरण्याकरता काय काय करावं लागतं त्याचं पण पुराणामध्ये वर्णन केलं आहे. उद्यमम साहसम धैर्यम बलम बुद्धी पराक्रमः षडेत यत्र तिष्ठन्ति स सर्वम प्राप्नुयात पुमान. त्याला जे जे प्राप्त करायचं असतं त्या करता त्याच्याकडे बल आहे. कोणतं एखादं बल असेल त्याच्याकडे. मी आता एवढे सगळे बल तुम्हाला वर्णन केले, त्यात कोणतं तरी एखादं बल असेल, पण ते वापर करण्याकरता पहिली गोष्ट काय, उद्यमम. तर उद्योग तर करावं लागेल की नाही, उद्यमम. आणि एखादं कार्य करायचं, नको बाबा जर काही खरं झालं, काही जर चुकलं सगळं आपलं विनाश होऊन जाईल. असं जर त्याच्याकडे धाडस नसेल तर त्याच्याकडे ते सामर्थ्य असून, त्याचा बळ असूनही त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणजे ते बल वापरण्याकरता त्याला ते सक्रिय झालं पाहिजे, उद्यमम. दुसरी गोष्ट, ते बल वापरत असताना जे जे काही कार्य करायचे, स्वयंपाक करायचा असला आणि जे नाशलं मग, आणि ते वाया गेलं मग, आणि आपल्याला नाही जमलं मग, आणि ते कालनात जास्त मीठ झालं मग, अरे पण ते मग ते अशाने कुठे शक्य होतं? शेती करायला गेला, शेती करायला गेला आणि ते नाही उगलं मग, आणि ते हे झालं मग, असं जर केलं तर ते जगात कोणतंही कार्य होत नाही. तर त्या कार्याकरता जशी प्रक्रिया करावी लागते तसं ती प्रक्रिया राबवत असताना त्याच्याकडे त्या बलाकरता त्याच्याकडे ते साहस पाहिजे, धाडस पाहिजे ते, तर त्या बलाचा उपयोग होईल. बल आहे पण जर तुम्ही प्रक्रियाच नाही सुरू केली बलाचा काय उपयोग नाही. आणि प्रक्रिया सुरू केली पण जर तुमच्यात साहस नाम धाडसच नसेल तर त्याचा काय उपयोग होणार नाही. आणि हे केल्याच्या नंतर मोठं ध त्यांनी साहसाने उभं जरी केलं तर ते कार्य पार पाडण्यापर्यंत त्याच्याकडे काय लागतं, धैर्य लागतं. बल कोणतंही जरी असलं आणि किती मोठं त्याच्याकडे बल सामर्थ्य असलं तर त्या सामर्थ्याकरता प्रक्रिया सुरू करणं आहे, त्याच्याकरता धाडस करणं आहे, आणि ते कार्य पार पडेपर्यंत त्याला धीर धीरता देणं आहे, धैर्याने त्या ठिकाणी पाय रोवून उभं राहणं आहे. तर त्याच्याकडे जे जे बळ आहे त्या त्या बळाचा त्याला उपयोग करता येत असतो. असं जे बल असतं. आणि बुद्धी प्रत्ये कोणत्या ठिकाणी बुद्धीचा उपयोग होत नाही. कोणतंही बल वापरत असताना त्याला बुद्धीचा वापर करावा लागतो. आणि मग आणि पराक्रम ही सगळ्या ठिकाणी प्रक्रिया येते. पराक्रम काय, विशेष प्रकारचा क्रम करणं, प्रकर्षण प्रकर्षण करोती. असा पराक्रम करत असताना त्या पराक्रमामध्ये ज्यावेळी करायचं असतं त्या कला त्यातला पराक्रम करूनच दाखवावा लागत असतो त्या बला बलाकरता. म्हणजे एकूण त्याला उद्योग याचा अर्थ उद्योग म्हणजे प्रक्रिया करावी लागते, त्याला धाडस दाखवावं लागतं, कार्य पार पडेपर्यंत त्याला धैर्य धरावं लागतं, त्याला त्या बुद्धीचा वापर करावा लागतो. आणि जेवढा पराक्रम जे सामर्थ्य आहे शंभर टक्के वापरून ते कार्य पार पाडायचे त्याला. आणि मग असं जे बल असतं ते बल प्रगट करण्याकरता इथं म्हणलंय षडेते यत्र तिष्ठन्ति, सहा जे ज्याच्या ठिकाणी असतात ज्या बलाच्या पाठीमागे, बळेविन शक्ती बोलणे हे सहा ज्या ज्याच्या पाठीमागे असतात तो सहा सर्वम प्राप्नुयात पुमान, तो काहीही प्राप्त करू शकतो. असं हे बलाचं मोठं वर्णन केलं आहे. एकूण तात्पर्य काय, बल हे बल हे सर्वत्र असतं, पण ते बल जर असेल तर त्यांनी बोलावं. तात्पर्य माऊलीने असं म्हटलंय, जर तुमच्याकडे भाव असेल, तो विशिष्ट प्रकारचा भाव असेल तर तो भाव भक्तीला का म्हणजे भावात जर बळ असेल त्या भावात जर बळ असेल तर ते भावबळ तुमची भक्ती सिद्ध करू शकते. जी भक्ती आहे काल सांगितले तुम्हाला, त्या भक्तीत जर बळ असेल तर ते बळ, जसं भाव सांगितलं तुम्हाला, तिथं उद्योग आला, साहस आलं, धैर्य आलं, हे सगळं येतच ना त्याच्यामध्ये. तसं भक्तीमध्ये जर त्या भक्तीतलं जर निष्कामता वगैरे गुण सांगितले ते जर सगळे असेल तर ती अशी भक्ती बलवान होते आणि अशी भक्ती बलवान झाली तर ती मुक्ती प्राप्त करून देते. आणि म्हणून जसं भावात बळ लागतं तसं भक्तीत बळ लागतं, आणि जसं भक्तीत बळ लागतं तसं तुम्हाला ब-, तुमच्या शक्तीत सुद्धा काय लागतं, बल लागतं. बळेविन शक्ती आणि बळेविन भक्ती आणि बळेविन भाव, नाही बळेविन भक्ती आणि बळेविन मुक्ती, हे काही बलातून प्राप्त होणाऱ्या गोष्टी नाहीत त्या. तर असं जे बल आहे ते बल आपल्याला असेल तरच माऊली सांगतात, मग त्यांनी ते ब-, बलाबद्दलचं वर्णन करावं तो असो भाग. आणि म्हणून माऊलीचं हे चौथ्या अभंगातलं पहिलं चरण असं आहे, भावेन भक्ती भक्तिवेन मुक्ती बळवेन शक्ती बोलू नये. दुसरं ते दुसरं चरण असं आहे, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित आणि उगार आहे निवांत सनशी वाया.
सत्तावीस मिनिटं झाली.
आ
सत्तावीस मिनिटं झाली.
असं का? मग त्याला प-, पॉज देऊन पुढचं घ्यायचं का?